आजरा तालुक्यातील दूध क्रांतीचे प्रणेते रविंद्र आपटे यांच्या प्रथम स्मृतिदिनी अभिवादन. उत्तूर येथील जनता दूध डेअरीत भावपूर्ण वातावरणात पार पडला स्मृती सोहळा. निष्ठावान कार्यकर्त्यांनी स्वर्गीय आपटे यांच्या कार्याला केला सलाम.
आजरा तालुक्यातील दूध क्रांतीचे प्रणेते तसेच महानंद गोकुळ दूध संघ आणि जनता दूध व्यावसायिक सहकारी संस्थेचे संस्थापक संचालक स्वर्गीय रविंद्र आपटे यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त उत्तूर येथील जनता दूध सहकारी संस्थेत भावपूर्ण कार्यक्रम संपन्न झाला. स्वर्गीय आपटे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून निष्ठावान कार्यकर्त्यांनी त्यांना अभिवादन केले. त्यांच्या कार्याचा वारसा जपण्याचा संकल्प या स्मृती सोहळ्यात करण्यात आला. कार्यक्रमाचे स्वागत सचिन उत्तुरकर यांनी केले. उपस्थित मान्यवरांनी स्वर्गीय आपटे यांच्या सहकार क्षेत्रातील योगदानाचा गौरव करत त्यांच्या प्रेरणादायी कार्याची आठवण करून दिली. या कार्यक्रमाला चेअरमन एम डी सावंत, स्वर्गीय आपटे यांच्या पत्नी पद्मजा आपटे, सर्व संचालक, माजी चेअरमन वसंतराव धुरे, माजी उपसभापती शिरीष देसाई, सरपंच किरण आमनगी, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष उमेश आपटे, संचालक मारुतीराव घोरपडे, विठ्ठल उत्तुरकर, गणपतराव यमगेकर, पुंडलिक पाटील, सुजित लोखंडे, भैरू सावंत, संजय सावंत, विजय हळवणकर, रमेश धोनुक्षे, संजय पोद्दार, मंजूरभाई बागवान, विजय पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार सेक्रेटरी भैरू तानवडे यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.